Vaishnavi Hagwane हिने आपल्या राहत्या घरी जीवन संपवलं. मात्र तिच्या झालेला अन्याय, अत्याचार आजपर्यंत कोणाला माहीत नव्हता. मात्र स्वतः हगवणे कुटुंबाची थोरली सून मयुरी जगताप प्रथमच मीडियासमोर येऊन तिने हगवणे कुटुंबाचे काळे कारनामे सांगितले की मयुरीला पण किती छळण्यात आलं तिचे सासू, नणंद, दीर आणि सासऱ्याकडून. त्यावर तिने स्वतः घर आधी सोडलं होतं. ह्याच्या आधी तिने महिला आयोगाला पत्रसुद्धा पाठवलं होतं, मात्र त्याच्यावर काहीच ॲक्शन घेण्यात आली नाही. ह्यावर रुपाली चाकणकर बोलताना म्हणाल्या की महिला आयोगाला असं कोणतंच पत्र, मात्र अंजली दमनिया यांनी पत्र लिहून त्यांनी केलेल्या तक्रारीवर आपलं उत्तर दिलं आहे. स्वतः ट्विट करत हे पत्र शेअर करत अंजली दमनिया यांनी महिला आयोगाकडे प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार मयुरी जगताप ही हगवणे कुटुंबाची थोरली सून हिने काही दिवसांपूर्वी आपल्याला झालेल्या अन्याय अत्याचारावर राज्य महिला आयोगाला पत्र लिहिलं होतं. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार चौ चोवीस रोजी तिच्या भावाने म्हणजे मयुरी जगतापवर होत असलेल्या अन्यायाविरोधात पत्र लिहून तक्रार दाखल केली होती. याबाबत आज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी ही माहिती दिली. यावरूनच सामाजिक कार्यकर्ता अंजली दमनिया यांनी राज्य महिला आयोगावर टीका केली आहे. टीका करताना त्यांनी एक पत्र जोडलं आहे. महिला आयोगाला पाठवलेले हेच ते पत्र असल्याचा दावा अंजली दमनिया यांनी केला आहे. वैष्णवीचा जीव वाचला नसता का? वैष्णवीची जाऊ मयुरी हिने महिला आयोगाला ईमेल करून तिला मारहाण केलेली, तिच्या सासऱ्यानी सासूने तिला कसं छळलं, नंतर तिने एफ आय आरचे पुरावे पण दिले, फोटो व तिच्या आईने लिहिलेली चिठ्ठी पाठवली, ती चिठ्ठीसुद्धा मी जोडत आहे असं त्यांनी ट्विट करत म्हटलं आहे. मयुरी जगतापच्या भावाने राज्य महिला आयोगाला लिहिलेल्या पत्रामध्ये नक्की काय होतं? लग्नाच्या काही कालावधीनंतर तिचे सासू सासरे त्यांच्याकडे गाडी, रोख रक्कम, महागड्या वस्तू तसंच पती घरी नसताना मारहाण करून माहेरच्यांना अगदीच वेगवेगळ्या धमक्या देत होते. माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, आम्हाला राजकीय पाठिंबा आहे असं म्हणत दबाव आणण्याचा प्रयत्न केला असं ह्या पत्रामध्ये लिहिलं आहे. हे पत्रामध्ये अजून काही फोटो पण आहेत. मयुरी जगताप हिला घरच्यांकडून कसा छळ होत होता, तिला कुठे कुठे चेहऱ्यावर जखमा होत्या आणि तिला मारण्यात आलं, हे सगळे पुरावे जोडले आहेत. तसंच पती घरी नसताना सासू सासरे, दीर, नणंद यांनी मारहाण केली, तिचे कपडे फाडले, मुलीच्या छातीला सासऱ्याने हात लावला आणि दिराने मुलीच्या अवघड जागी लात मारली.
तुला मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये या भाषेत तिला शिवीगाळसुद्धा केली असा दावाही या पत्राच्या माध्यमातून केला आहे. हे पत्र मयुरी जगतापच्या भावाने राज्य महिला आयोगाला पाठवले असल्याचा दावा अंजली दमनिया यांनी केला आहे. मात्र अजूनपर्यंत ह्याच्यावर काहीच ॲक्शन होत नाही. त्याचवेळेस जर महिला आयोगाने ह्याच्यामध्ये दखल दिली असती तर आज वैष्णवी आपल्या सगळ्यांमध्ये असते, वैष्णवीवर एवढे अन्याय अत्याचार झाले नसते असे अंजली दमनिया यांनी म्हटलं आहे. तुम्हाला काही वाटतं ह्या प्रकरणाबद्दल, या हगवणे कुटुंबाबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.